नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्याशी आपल्या शरीरातील वेदनांबद्दल बोलणार आहे. त्या वेदना ज्या आपल्याला रोजच्या आयुष्यात नकळत त्रास देतात. कधी पाय दुखतात, कधी पोटरे आखडतात, कधी हातपायांना कळा येतात आणि काही वेळा तर कोणतंही कारण नसताना संपूर्ण शरीर थकल्यासारखं बोथट वाटतं. काहींना चक्कर येते, काहींना श्वास घेताना थकवा जाणवतो आणि अनेकदा आपण या सगळ्यांकडे दुर्लक्ष करतो, असं समजून की हे वयामुळे होत असेल किंवा थोडी झोप घेतली की बरं होईल. पण खरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या समस्या आपल्या शरीरात लोह, कॅल्शियम आणि इतर खनिज घटकांच्या कमतरतेमुळे निर्माण होतात. रक्ताची कमतरता, स्नायूंचा ताण आणि ऊर्जेचा अभाव हे सगळं शरीर हळूहळू आपल्याला सांगत असतं की त्याला पोषणाची गरज आहे. आता सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही गोळ्या, सिरप किंवा महागड्या उपचारांची गरज नाही. उपाय अगदी साधा आहे, नैसर्गिक आहे आणि आपल्या घरात सहज मिळणार आहे. आज मी तुम्हाला 3 अशा बियांबद्दल सांगणार आहे ज्या तुमच्या शरीराला आतून बळ देतील, वेदना कमी करतील आणि तुम्हाला पुन्हा एकदा ऊर्जावान आणि आनंद बनवतील. या बिया म्हणजे निसर्गाने दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. त्यामुळे सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला त्या 3 बिया कोणत्या आहेत ते समजून जाईल. सर्वप्रथम तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक करायचे आहे आणि आपल्या चॅनलवर आरोग्यविषयक योग्य ती माहिती येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे आरोग्यविषयक व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळेल. त्यामुळे त्यांना सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा व तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापैकी सर्वात पहिली आणि प्रभावी गोष्ट म्हणजे हलीमचे बी. हलीमला इंग्रजीत गार्डन क्रेस सीड्स म्हणतात. मराठीत आपण त्याला अळीव म्हणतो, कन्नड भाषेत अलवी म्हणतात आणि हिंदी भाषेत हेच बी हलीम नावाने ओळखले जाते. ही छोटीशी बी तुमच्या शरीरासाठी किती शक्तिशाली आहे हे ऐकल्यावर तुम्ही थक्क व्हाल. यात लोह, कॅल्शियम आणि प्रथिनांचं प्रमाण इतकं जास्त असतं की नियमित सेवन केल्यास तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता, हाडांमधील वेदना आणि थकवा या सर्वांपासून मोठा दिलासा मिळू शकतो. फक्त काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवू लागेल. शरीर हलकं, मन प्रसन्न आणि वेदनामुक्त वाटेल. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय सुरक्षित, नैसर्गिक आणि कायमस्वरूपी आहे. हलीमचे बी तुम्हाला सहजपणे कोणत्याही मोठ्या सुपरमार्केटमध्ये मिळू शकते. काही वेळा स्थानिक किराणा दुकानात ती लगेच मिळत नाही, पण जर तुम्ही जुन्या, मोठ्या किंवा पारंपरिक किराणा दुकानात गेला तर तिथे हलीमच्या बिया नक्की सापडतात. आणि नाही मिळाल्या तरी काळजी करू नका, आजच्या काळात त्या ऑनलाईन सुद्धा अतिशय सहज उपलब्ध आहेत.
बऱ्याच लोकांना अजूनही हलीमच्या बियांचं खरं महत्त्व माहीत नाही. अनेकांना वाटतं की ही फक्त एक साधी बी आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की हलीम म्हणजे निसर्गाने दिलेला लोहाचा अमूल्य स्तोत्र आहे. फक्त एक मोठा चमचा हलीमच्या बियांमध्ये तब्बल 12 मिलीग्रॅम लोह असतं. हे प्रमाण आपल्या रोजच्या आहारात सहज मिळणे जवळजवळ अशक्य असतं. इतकंच नव्हे तर हलीममध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा भरपूर प्रमाणात असतं आणि हे व्हिटॅमिन सी आपल्या शरीरात लोहाचं योग्य शोषण होण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर फक्त गोळ्या न घेता हलीमचे बी नियमितपणे खाल्लं तरी शरीर त्या लोहाचं पूर्ण शोषण करू शकतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूच्या जवळपास 90% लोकांमध्ये स्नायूंना पेटके येणे, हातपाय आखडणे, चक्कर येणे किंवा थकवा जाणवणे या सर्व समस्या शरीरात खनिजे आणि जीवनसत्वांची कमतरता असल्यामुळे होतात. कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम ही खनिजे आपल्या स्नायूंच्या आणि हाडांच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाची आहेत. जेव्हा या घटकांचं प्रमाण कमी होतं तेव्हा स्नायू कमकुवत होतात, शरीर आखडतं आणि वेदना वाढतात. हलीमच्या बियांमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि लोह या दोघांचं सुंदर मिश्रण आपल्या शरीरात या खनिजांचं योग्य शोषण करून घेण्यासाठी मदत करतं. त्यामुळे शरीरातील पोषण तंतोतंत शोषलं जातं आणि आपल्याला आतून ऊर्जा मिळते. वयानुसार आपल्या शरीराची अन्नातून पोषक घटक शोषून घेण्याची क्षमता कमी होत जाते. विशेषतः स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर किंवा मेनोपॉज नंतर ही कमतरता अधिक जाणवते. अशा वेळी हलीमचं बी म्हणजे एक नैसर्गिक टॉनिक आहे, जे शरीराला पुन्हा जिवंतपणा देते. इतकंच नाही, हलीमच्या बियांमध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी व्यतिरिक्त folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के सुद्धा मुबलक प्रमाणात असतात. ही सर्व पोषक तत्वे मिळून तुमच्या हाडांना, रक्ताला आणि त्वचेलाही नवसंजीवनी देतात. म्हणूनच जर तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर थकवा जाणवतोय, पाय आखडतात किंवा शरीरात वेदना सतत जाणवतात तर औषधे नको, फक्त निसर्गाचा हा वरदान वापरून पहा. हलीमचा बी तुमचं शरीर आतून मजबूत करेल आणि तुम्हाला पुन्हा एकदा ताजेतवानं, ऊर्जावान आणि आनंदी बनवेल. या तीनही गोष्टी, हलीमचे बी, सफेद तीळ आणि आळशी, जेव्हा आपल्या दैनंदिन आहारात एकत्र येतात तेव्हा त्या शरीरासाठी जणू एखादं शक्तीचं कवच तयार करतात. या बिया शरीरातील वेदना, थकवा आणि अशक्तपणा मुळापासून कमी करून शरीराला आतून बळ देतात. आता पाहूया दुसरी महत्त्वाची गोष्ट, सफेद तीळ. तीळ हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक भाग आहेत. घरात तिळगुळ बनतो, लाडू बनतात, पण बहुतांश लोकांना त्याचं खरं पोषण मूल्य माहीत नसतं. हे छोटेसे दाणे म्हणजे कॅल्शियमचा सर्वात नैसर्गिक स्रोत आहेत. सफेद तिळामध्ये इतकं जास्त कॅल्शियम असतं की ते आपल्या हाडांना आणि सांध्यांना मजबूत करण्याचं काम करतात. वयानुसार हाडांमधील घनता कमी होते, सांधे आखडतात आणि चालताना वेदना होतात. अशा वेळी तीळ शरीराला पुन्हा बळकटी देतात. इतकंच नाही तर सफेद तिळामध्ये मॅग्नेशियम, लोह आणि तांबे म्हणजेच कॉपर सुद्धा चांगल्या प्रमाणात असतात. हे तीन घटक मिळून शरीरातील स्नायूंचा ताण, वेदना आणि कमजोरी कमी करण्यास मदत करतात. नियमितपणे तिळाचं सेवन केल्याने सांधेदुखी, हातपायातील वेदना तसेच थकवा आणि झोपताना होणारी वेदना हळूहळू नाहीशी होते. तीळ हे केवळ अन्न नसून आपल्या हाडांसाठी एक नैसर्गिक औषध आहे. आता पाहूया तिसरी आणि शेवटची गोष्ट, आळशीचे बी म्हणजेच फ्लॅक्स सीड्स. मित्रांनो, आळशी म्हणजे पोषक तत्वांचा खजिना आहे. यात सर्वात महत्त्वाचा घटक आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड, जे आपले हाडे, स्नायू, डोळे, हृदय आणि त्वचेसाठी अत्यंत आवश्यक आहे. आजच्या वेगवान आयुष्यात आपल्या आहारातून ओमेगा 3 मिळवणं खूप कठीण झालंय, पण आळशी ही ती कमतरता अगदी सहज भरून काढते. याशिवाय आळशीच्या बियांमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॉपर आणि थायमिन हे महत्त्वाचे घटक असतात, जे शरीरातील वेदना कमी करण्यास आणि हाडे मजबूत करण्यास हातभार लावतात. विशेषतः संधिवात, आर्थरायटिस, कंबरदुखी आणि सांधेदुखी यांसारख्या समस्या असलेल्या लोकांसाठी आळशी म्हणजे जणू वरदानच आहे. या बियांमुळे हाडं केवळ मजबूत होत नाही, तर अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरो सुद्धा निरोगी राहते. अस्थिमज्जा हीच आपल्या शरीरात नवीन रक्तपेशी निर्माण करण्याचं केंद्र असतं. म्हणूनच आळशीचे बी शरीराला आतून पुनर्जीवित करतात, थकवा नाहीसा करतात आणि तुम्हाला ऊर्जावान बनवतात. एकूणच पाहिलं तर हलीमचे बी देतं लोह आणि जीवनसत्व सी, सफेद तीळ देतात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि आळशी देतं ओमेगा 3 आणि फॉस्फरस. हे तीनही घटक मिळून तुमच्या शरीराला पूर्णपणे वेदनामुक्त, मजबूत आणि आरोग्यपूर्ण बनवतात. फक्त काही दिवस नियमित सेवन केल्यास शरीर हलकं वाटेल, थकवा नाहीसा होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पुन्हा स्वतःसारखं वाटायला लागेल. आता तुम्ही विचार करत असाल की या तिन्ही बियांचे सेवन नेमकं कसं करायचं, तर मी तुम्हाला अगदी सोप्या आणि परिणामकारक पद्धतीने सांगते. सर्वप्रथम घ्या 1 चमचा आळशीचे बी, 1 चमचा सफेद तीळ आणि 1 चमचा हलीमचे बी. हे तिन्ही एकत्र मिसळा. तुम्ही साधारण 20 ते 25 ग्रॅम या मिश्रणाचं प्रमाण घेऊ शकता. आता हे मिश्रण एका तव्यावर ठेवा आणि मंद आचेवर हलक्या हाताने 1 ते 2 मिनिटे परतून घ्या. फक्त एवढं की त्यांचा ओलसरपणा गेला पाहिजे आणि हलकीशी सुवास येऊ लागली पाहिजे. यानंतर हे पूर्णपणे थंड होऊ द्या. मग त्याला कुटून किंवा मिक्सरमध्ये फिरवून बारीक पावडर बनवा. आता प्रश्न येतो, ही पावडर कशी खायची? ते तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार ठरतं. जर तुमची पित्त प्रकृती असेल, म्हणजे शरीरात उष्णता जास्त राहते, गरम पदार्थ खाल्यावर ॲसिडिटी होते, उलट्या होतात, तोंडात पाणी येतं, चेहऱ्यावर मुरूम येतात, तर ही पावडर तुम्ही ताक, घी किंवा दुधासोबत घेऊ शकता. तुम्ही हवं असल्यास ती खडी साखरेसोबत देखील घेऊ शकता. ही सगळी पदार्थ पित्त शांत करणारी आहेत, त्यामुळे शरीरात उष्णता वाढणार नाही. जर तुमची कफ प्रकृती असेल तर हे मिश्रण मध किंवा गुळासोबत घेणं उत्तम आणि जर तुमची वात प्रकृती असेल तर तुम्ही हे दूध, गूळ किंवा मध यापैकी कोणत्याही गोष्टीसोबत घेऊ शकता. अगदी साधं करायचं असेल तर तुम्ही हे कोमट पाण्यासोबत देखील घेऊ शकता. आता मी तुम्हाला एक सोपा आणि सुंदर उपाय सांगते.
जर सकाळी तुमच्या घरात चपात्या बनत असतील तर पीठ मळताना या पावडरचा एक चमचा त्यात मिसळा. मग त्या चपात्या संपूर्ण कुटुंबाला द्या. ही सवय लावली तर घरातल्या कोणालाही कधीही कॅल्शियम, लोह किंवा मॅग्नेशियमची कमतरता जाणवणार नाही. हातपायांचे दुखणे, सांधेदुखी, पोटऱ्यामध्ये कळा, शरीराचा थकवा सगळं हळूहळू दूर होईल. तुम्ही हवं असल्यास पावडर कोणत्याही सूप, स्मूदी किंवा ज्यूस सोबत सुद्धा घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही बियांची पावडर सकाळी घेणं सर्वात उत्तम आहे, कारण सकाळी खाल्लेल्या गोष्टी शरीरात चांगल्या प्रकारे शोषल्या जातात. आणि एक सवय बदललीच पाहिजे, रिकाम्या पोटी चहा पिण्याची. त्याऐवजी सकाळी उठल्यावर 2 ते 3 ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पोट साफ होतं आणि रात्री साचलेले विषारी घटक बाहेर पडतात. थंडीच्या दिवसात तुम्ही ही पावडर दिवसातून 2 वेळा घेऊ शकता, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. उन्हाळ्यात मात्र दिवसातून एकदाच पुरेसं आहे. दररोज हे घेतल्याने तुमचं शरीर वेदनामुक्त, हलकं आणि ऊर्जावान बनेल. ओट्यामधील वेदना, हातपायांना पेटके, चक्कर येणे, रक्ताची कमतरता हे सर्व हळूहळू नाहीसं होईल. शरीरात नवीन ताकद, आत्मविश्वास आणि ताजेपणा निर्माण होईल. याशिवाय जर तुमचं वजन जास्त असेल, चरबी किंवा लठ्ठपणा असेल तर ही पावडर तोही कमी करण्यास मदत करते. मधुमेह, डायबेटीस, रक्तदाब, थायरॉइड, युरिन इन्फेक्शन, सांधिवात, आर्थरायटिस, गाऊट, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा हृदयविकार असलेले लोकसुद्धा हे सुरक्षितपणे घेऊ शकतात. गर्भधारणेनंतर वजन कमी करण्यासाठी आणि स्तनपान करणाऱ्या मातांसाठी तर हे वरदानच आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की पुरेसं पाणी प्या, हलका व्यायाम आणि योगा देखील करा आणि या नैसर्गिक उपायांचं नियमित पालन देखील करा. यामुळे तुम्ही स्वतःला केवळ निरोगीच नाही तर पुन्हा तरुण, उत्साही आणि ताजेतवाने अनुभवू शकाल. मला विश्वास आहे की ही माहिती तुमच्या आयुष्यात खूपच उपयोगी पडली असेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.